चला, आज आपण शेतकऱ्यांच्या फायनान्शियल प्रॉब्लेमविषयी बोलूया. आत्ता महाराष्ट्रामध्ये जिवंत असलेला प्रश्न म्हणजे की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे किंवा नको, असे दोन मतप्रवाह दिसून येतात. परंतु शेतकऱ्यांची ही फायनान्शियल प्रॉब्लेमची मागणी म्हणजेच कर्जमाफीची मागणी का येत आहे याच्यावरती पहिल्यांदा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे शेतकरी हा कर्जमाफी का मागतो आहे? तर राज्यकर्त्यांनी त्यांना बऱ्याच वेळा सांगितले आहे की तुमचं उत्पन्न दुप्पट केलं जाईल. म्हणजेच जेवढ्या खर्चामध्ये आता ते उत्पन्न काढतात, जर त्याच खर्चामध्ये जर उत्पन्न डबल झालं तर त्यांचा बऱ्यापैकी फायनान्शियल प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे. म्हणजेच त्यांची कर्जबाजारीपणाची जी अडचण आहे ती सॉल्व्ह होणार आहे. मग जर कर्जमाफी झाली तरी पण ते त्या प्रॉब्लेममधून तात्पुरते बाहेर येतात. परंतु माझं मत असं आहे की शेतकऱ्यांना वेळोवेळी कर्जमाफी देऊन त्यांचा मूळ प्रश्न सुटणार नाही आहे. तर मुळावरती आपण लक्ष दिलं पाहिजे की हा प्रश्न निर्माण का होत आहे. तर शेतकऱ्यांना त्यांना त्यांच्या मालाचा चांगला भाव मिळत नाही आहे, त्यांचं उत्पन्न कमी होत जात आहे, त्यांचा उत्पन्न काढण्यासाठीचा खर्च वाढला आहे. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी बघता तात्पुरता उपाय कर्जमाफी हा नसून त्यांच्या मूळ प्रश्नावरती लक्ष देणं हा आहे. म्हणजे त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, त्यांच्या शेतीमालाला योग्य भाव दिला पाहिजे आणि त्यांचा जो Pik vima आहे त्याची चांगली अंमलबजावणी झाली पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांना त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे. म्हणजे तात्पुरत्या या कर्जमाफीच्या उपायानं काहीही होणार नाही आहे. शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नावरती लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या मालाला योग्य ती बाजारपेठ मिळवून दिली पाहिजे, त्यांना एक्सपोर्ट करायचं असेल तर त्याची संधी दिली पाहिजे, त्यांना खतं कमी दरात उपलब्ध करून दिली पाहिजे, त्यांना कामगार हे अतिशय कमी दरामध्ये किंवा सरकारकडून उपलब्ध केले पाहिजेत. अशा पद्धतीच्या नानाविध उपाययोजना आहेत. तर त्या उपायांनी या शेतकऱ्यांचा फायनान्शियल प्रॉब्लेम म्हणजे त्यांची मुलं चांगल्या पद्धतीनं शिकतील, त्यांचं राहणीमान चांगलं उच्च उंच प्रकारचं होईल, उंचावेल, अशा पद्धतीनं उपाययोजना खरं तर केल्या पाहिजेत. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटूया लगेच, तोपर्यंतसाठी धन्यवाद.